सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश विसर्जन मिरवणूक दरम्यान अकलूज पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी बेकायदेशीरपणे लाठीचार्ज करून समाजातील महिला आणि गणेश भक्तांना अर्वाच्य भाषेत शिवेगाळ केल्यामुळे या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करावे, अन्यथा कोल्हापूर अधीक्षक व पी आय यांनी आयोजित कार्यालय कार्यालयावर मोर्चा परवानगी नाकारली असली तरी मी वडार महाराष्ट्राच्या संघटनेच्या वतीने आम्ही I G कार्यालयावर लोकशाही पद्धतीने शांततामय मार्गाने मोर्चा काढणारच, अशी माहिती मी वडार महाराष्ट्राचा या संघटना.